हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे गुरुवार आणि मी गुरुवार ना तुमच्याशी गुरुवारचं रुटीन शेअर करणार आहे. तर आज मी dhokla बनवणार आहे. तर dhokla बनवण्यासाठी ना ताकातला dhokla बनवणार आहे पारंपरिक पद्धतीचा. आणि एरवी मी ना लिंबू टाकून असं मी dhokla बनवते, पण आज ताकातला dhokla बनवूया म्हटलं, कसं होतंय ते पाहूया. आणि पहिल्यांदाच बनवते आणि मी तुमच्याशी ना recipe शेअर करणार आहे. आणि खूप छान असं ना पीठ फर्मनंट झालेलं आहे बरं का. आणि तुम्हाला मी दाखवते पीठ कसं आंबलेलं.
आणि मी ना रात्री भिजू घातलेला आहे ताकातच आणि मी पहिल्यांदाच बनवते बरं का. हा पारंपरिक ना ताकातला dhokla बनवणार आहे. त्यासाठी ना इथे मी दोन कप ना बेसन पीठ घेतलं आणि इथे ना चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि ताक घेतलेलं आहे एक वाटी. आणि दोन वाटी जर बेसन पीठ असेल ना एक वाटी ताक घ्यायचं आणि त्याला ना छानसं ना थोडं थोडं ताक ॲड करून ना फेटून घ्यायचं आणि खूप छान आणि त्याला असं एक आंबूसपणा येतो बरं का ह्या ढोकळ्याला. आणि तुम्ही पाहू शकताय मी रात्रीच ना भिजू घातलेला आहे हा पीठ.
आणि मी एरवी ना लिंबू टाकूनच मी सकाळीच मी असं ना dhokla बनवत असते, पण आज पहिल्यांदाच बनवते. चला म्हटलं कसं होतंय ते dhokla आपण ट्राय करून पाहूया. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना मी छानसं ना बेसन पीठ ना आणि ताकामध्ये ना छानसं असं फेटून घ्यायचं. आपला हात दुखेपर्यंत सतत फेटून घ्यायचं, एकाच डायरेक्शनमध्ये मी फेटून घेतलं. आणि इथे बघा रात्र झालती आणि मी ते ना सर्व आमचे जेवणं वगैरे झाल्यानंतर ना भांडी वगैरे सर्व घासून घेतले होते. आणि तुम्हाला दाखवते की पीठ कसं मी ते ना आता ठेवलेलं आहे. आता एवढंसं पीठ आहे, सकाळ होईपर्यंत ना पीठ किती छान फुलतं आणि तुम्ही पाहू शकताय. आणि आणि त्यात ना ताक घट्टसर पण गुठळ्या पण नसलेलं पीठ तयार करायचं आहे आपल्याला. छानपैकी असं एकदम असं मेल्ट झालं पाहिजे पीठ आणि ताकात. आणि इथे ना मी
खूप छान इथे ना आपलं पीठ आंबलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि रात्री बघा एवढंच होतं कमी आणि आता एवढं छान असं फुगलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी चमच्याच्या साह्याने ते पीठ कसं आंबलेलं आहे. आणि जाळी जाळी जर झाली तर आपला dhokla खूप मस्त होतो. तुम्ही पाहू शकताय बघा इथे ना आपला आपल्या या पिठाला खूप छान अशी जाळी पडलेली आहे. आणि आता आपला dhokla ना खूप छान असा लुसलुशीत मऊ आणि sponji असा dhokla होतोय. आणि तुम्ही पहा मस्त, वाव, मी पहिल्यांदाच बनवते बरं का असा ताकातला dhokla. आणि आता ह्याला काय काय साहित्य लागते ना मी तुमच्याशी शेअर करते.
आणि इथे ना मी पीठ घेतलं आणि पहिल्यात आपण अगोदर काय करायचं की गॅसवरती ना कढई ठेवलेली आहे मी, तुम्ही कुकरमध्ये पण करू शकताय. आणि त्याच्यामध्ये मी पाणी ओतून ठेवलं म्हणजे जेणेकरून ना पाण्याला छानशी अशी उकळी येईल. आणि ते ना मी थोडंसं हळद टाकून घेतली, जास्तीची हळद टाकायची नाही म्हणजे जेणेकरून जास्तीची हळद झालं ना आपला ढोकळा लाल होतो. आणि इथे मी साखर ॲड केली आणि तुम्ही पाहू शकताय म्हणजे चवीपुरतं तुम्हाला ढोकळा कसा हवा, थोडंसं गोड वगैरे त्याच्यानुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. आणि इथे बघा पाण्याला ना छानशी आपली आता उकळी आलेली आहे. आणि मी थोडंसं रात्रीच मीठ टाकलं होतं, फक्त आता ना साखर आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. आणि आता ना छानसं आता एकाच डायरेक्शनमध्ये मी फेटून घेते, तुम किंवा तुम्ही हाताने पण ना फेटून घेऊ शकता. आणि एकदम छानसं आपलं sponji dhokla तयार होतो. आणि इथे मी ना इनो वापरलेला आहे आणि तुम्ही सोडा पण वापरू शकता. आणि आता ना मी थोडंसं पाणी ॲड करते किंवा तुम्ही ताक पण ह्याच्यामध्ये वापरू शकता, पण मी आता ना ताक जास्त आंबट झालं असेल म्हणून मी ॲड केलं नाही, फक्त पाणी व एक दोन चमचाभर मी पाणी ओतून ना छानसं इथे मी बेसनचं पीठ ना फेटून घेतलेलं आहे. आपला हात दुखेपर्यंत एकाच डायरेक्शनमध्ये आपण फिरून घ्यायचं. आणि दुसऱ्या भांड्याला मी अगोदर तेल लावून घेतलं आणि त्यानंतरच मग हे बॅटर मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता ना त्या कढईमध्ये पाणी ठेवलं होतं ना ते छानसं आपण उकळी आल्यानंतरच हे भांडं ठेवायचं, म्हणजे त्याला ना असं छानसं हीट भेटतं. नाहीतर जर आपण नंतर जर ठेवलं ना, पाणी उकळी यायच्या आधीच ठेवलं ना तर ते आपला ढोकळा छान बनणार नाही आणि फलपी पण होणार नाही. तुम्ही पाहू शकता इथे बघा मी कढईवरती ना झाकणही ठेवलं. आपल्याला आता वीस पंचवीस मिनटं तरी ढोकळा हा वाफवून घ्यायचा आहे. आणि एक दहा मिनिटांनी मी चेक केला आणि तुम्ही पाहू शकता अजून सुरीला थोडंसं पीठ लागतंय, म्हणजे अजून आपला ढोकळा अजून अर्धवट कच्चा आहे, पूर्ण शिजलेला नाही. आणि त्याने मी दुसऱ्या शेगडीवरती ना तो ढोकळा बनेपर्यंत मी इथे दोडक्याची आमटी वगैरे बनवून घेते. आणि आमटी बनवून झाल्यानंतर ना मला अजून मग ढोकळ्याची फोडणीची साठी ना मी तयारी पण करायची आहे. कढीपत्ता, मोहरी आणि मीठ आणि साखर आणि पाणी आणि तेल एवढं लागतं, जास्तीचं काही नाही लागत फोडणीसाठी. आणि तुम्ही पाहू शकता आता चला मी इथे ना हे शिजेपर्यंत काही आपल्या भाज्या आणि दोडक्याची भाजी, भात वगैरे जे काही आहे ना मी ती सर्व बनवून घेते. आणि सतत ना मी एक दहा पंधरा मिनिटांनी चेक करते, म्हणजे जेणेकरून आपला ढोकळा वाफलेला आहे की नाही. आणि इनो घातल्यामुळे ना आपल्या ढोकळ्याला खूप छान असा ना sponji आणि फलपी असा आपला ढोकळा तयार होतो. आणि आणि ते ना कुकरला मी भात पण लावलेला आहे, पण शिट कुकरचं टोपणची शिट्टी खराब झाली म्हणून मी वरती ना झाकण लावलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना सुरीला अजिबात चिटकत नाही, म्हणजे सुरी घालून जर आपण चेक केलं ना ती जर असं बाहेर आली तर ना काहीच चिटकलं नाही ना पीठ त्याला, तर आपण समजायचं की आपला ढोकळा तयार झालेला आहे. आणि आता ना मी हा ढोकळा थंड करायला ठेवते आणि थंड झाल्यानंतरच आपण हा ढोकळा काढून घ्यायचा आहे एका थाळीमध्ये. आणि तुम्ही पाहू शकता आता मी ही कढई उचलून साईडला घेते आणि फोडणीसाठी ना मी तेल गरम करून घेते आणि त्यात ना जास्तीचं आपण मोहरी टाकून घ्यायचं, जिरे टाकायचं नाही आहे, फक्त मोहरी आणि त्यानंतर ना हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून ना हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता मोहरी असेल ना खूप छान आहे त्यांना आपली फोडणी तयार होते. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना छानसं ना आता आपली मोहरी तडतडते आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि नंतर ना मी साखर पण ॲड केली, मिरचीचे तुकडे आणि इथं मी पाणी ओतून घेतलं आणि साखरेमुळे ना खूप छान असं ना या पाण्याला टेस्ट येते आणि ढोकळा पण आपला छान लागतो खा खाताना. आणि थोडंसं मीठही टाकून घेतलं आणि ताकातला खमंग ढोकळा असा आपला इथे तयार झालेला आहे. आणि ते बघा तुम्ही पाहू शकताय कुकरचा डब्बा ना थंड झाला आणि थंड झाल्यानंतर मी एका सुरीच्या साहाय्याने कडा त्याच्या रिकाम्या करून घेतल्या आणि थोडंसं गरम लागत होतं भांडं म्हणून मी असं थोडंसं साईडला करून घेतलं. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना आपला खमंग असा ताकातला ढोकळा तयार झालेला आहे आणि खायला तर ना एकदम टेस्टी आणि पचायला पण ना एकदम असा हलका आणि चविष्ट असा हा आपला सकाळचा नाश्ता आहे. आणि बेसनच्या पिठामध्ये ताक मिसळलं तर ना इतकं भारी लागतंय ना, मी पहिल्यांदाच बनवलेलं आहे पण टेस्ट तर ना इतकं भारी आणि टेस्टी झालं होतं ना. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी सॉस बरोबर पण आम्ही खातो आणि ते फोडणीचं पाणी होतं ना त्याच्यामध्ये पण आम्ही त्याच्यासोबत पण आम्ही खातो आणि खरंच खूप जबरदस्त आणि टेस्टी आहे ते ना आपला खमंग असा ढोकळा तयार झालेला आहे. आणि वरून मी थोडंसं ना फोडणीचं पाणी होतं ना ते ॲड करून घेते, म्हणजे अजून थोडासा आपला ढोकळा फलपी आणि फुगायला त मदत होतं. आणि आता मी सर्वांना ढोकळा देते खायला आणि शौर्य वेटिंगवरती आहे आणि आहोंना त्यांना फार आवडतो ढोकळा बरं का माझ्या हाताचा, म्हणून मी एक महिन्यातून किंवा दोन महिन्यातून बनवत असतेच ढोकळा, पण आठ दिवसाला बनव म्हणतात पण मला म्हणजे वेळ भेटत नाही आहे, खूप उशीर लागतो स्वयंपाक बनवा, परत नंतर मग ढोकळा बनवा, ह्याला वेळ लागतो, म्हणून मी महिन्यातून एकदा तरी ना असा आपला खमंग असा ढोकळा बनवते. आहो आणि शौर्य बाबा वगैरे त्यांचं खाऊन झालं ढोकळा. आणि आज आजीचा उपवास आहे गुरुवार, म्हणून आजीने काही खाल्ला नाही, मी आणि आई दोघी मिळून ना आम्ही ढोकळा खाल्लो. आणि नंतर इथे मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे आणि इथे ना आई भांडी घासायला घेतलेले आहेत आणि तसंच ना आपले ह्याचे पितांबरीने पितळेचे भांडे होते ते पण घासायला घेतलेत आणि मी ते कणिक पण मी छानशी ना मळून घेतली होती. आणि आता शौर्यला टिफिन बांधायचा आहे आणि त्याला स्कूलला उशीर होईल ना, साडेनऊ वाजता शौर्य स्कूलला जातो, म्हणून मला इथे ना सकाळी ना खूप म्हणजे खूप घाई गडबड असते. आणि मी आज ना तुमच्याशी गुरुवारचं रुटीन शेअर के करते आणि आज ताकातला ढोकळा पण बनवला, पहिल्यांदाच बनवला आणि मला फार खरंच ना फार म्हणजे फार आनंद झाला बरं का.
मी अशी मी काय करायची, लिंबू टाकूनच मी एरवींना ढोकळा बनवायचे आणि पहिल्यांदाच ताकातला ढोकळा बनवला आणि टेस्ट तर ना जबरदस्त टेस्ट झाली होती. आणि मला दोघा तिघांचे ना मी स्टेटसला असं ढोकळ्याचं हे ठेवल्यावरती ना मला दोघा तिघांचे कॉल आले, कसं बनवला ढोकळा, किती sponji आणि छान तुझा ढोकळा बनलेला आहे. मी त्यांना सर्व सांगितलं recipe मोबाईलवरतीच आणि <laughs> त्यांनी म्हणाले बघू ट्राय करून पाहतो आणि जिथं म्हणजे जमत नाही ना तिथं अजून तुला कॉल करून विचारतो. मी म्हणलं बिनधास्त विचारा, मी तुम्हाला नक्कीच सांगेन मी जसा बनवला आहे तसा. आणि ते ना मी शौर्यासाठी भेंडी बनवलेली आहे आणि एक चपाती बनवली शौर्याला. आणि अगोदर शौर्याला पाठवून मी नंतर ना स्वयंपाकाची परत स्वयंपाक वगैरे राहिलेला बाकीचा करणार आहे. आणि आता ना मी शौर्याला रेडी वगैरे केलं आणि शौर्याला स्कूलला पाठवलं, कारण आता शौर्याची एक्झाम पण आहेत आणि पावसाचं वातावरण तर आहे, पाऊस कधी बरसतो माहीत होत नाही, म्हणून मी शौर्याला वेळेतच स्कूलला पाठवते. आणि शौर्याला गेल गेल्यावर ना शौर्य स्कूलला गेल्यावर मी राहिलेली घरातली कामं, कपडे वगैरे सर्व धुवून घेतले, कारण आभाळ तर गच्च भरलेलं आहे. आणि मी कपडेही शौर्यला स्कूलला पाठवल्यानंतर कपडे वगैरे सर्व धुवून घेतले. आणि बाकीचं परत ना पावसामुळे ना म्हणजे थंड सतत वातावरण असल्यामुळे सारखं तीन चार वेळा तरी आपल्या घरी चहा बनतो असंच होतं. आणि मी त्यांना छान ना आला टाकून चहा बनवला सर्वांसाठी, कारण कपडे पण सर्व धुवायला वगैरे काढलं होतं.
आता ना बरोबर सकाळच्या आठ वाजले आहेत आणि बाहेर ना पावसाचं वातावरण आणि पाऊस पण येतोय. रात्रभर पाऊस झालेला आहे तरी पण पाऊस काही बंद झालेला नाही आहे. आणि शौर्य अजून वरच्याच रूममध्ये आहे. वरती कसं त्याची खेळणी वगैरे असतात ना, तो तिथंच खेळत बसतो पाऊस आल्यानंतर. आणि आता चला बरोबर आठ वाजता.
आणि आता मी तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी भेटलेले आहे. आणि आज ना भाजीमध्ये आहोने ना खूप छान असे भाजीपाला आणला होता, ताजा फ्रेश अशी भाजी होती. मी कोबीची भजे किंवा मंचुरी बनवावं म्हटलं होतं, पण सारखं सतत पाऊस आल्यामुळे ना काय सुचत नव्हतं, कारण बाहेर कपडे वाळू घालायचे, परत काढायचे, परत आतमध्ये न्यायचे, हे चालूच होतं. कोबीची भाजी बनवली मी. आणि इथे बघा आईने ना भरपूर सारं साई जमा झाली होती आठ दिवसाची. आईने इथे छान असं लोणी काढत आहेत आणि तुम्ही पाहू शकते बघा आठ दिवसाची लोणी आपली किती निघालेली आहे, एकदम अशी पांढरी शुभ्र लोणी निघालेली आहे हे. आणि मी ज्या दिवशी आम्ही लोणी काढतो ना, म्हणजे लोणी असं बनवून ठेवतो ना, त्या दिवशी आम्ही ना लोणी कडवत नाही, कारण दुसऱ्या दिवशीच आम्ही लोणी कडवतो, म्हणजे तूप खूप छान होतं. आणि तुम्ही पाहू शकताय, बघू आज काही ब्रेड नाहीत, ब्रेड बटर वगैरे खायला, म्हणून मी सर्व तसं ठेवून देते आता फ्रीजमध्ये, कारण एवढा पसारा आणि राड्यामध्ये आता काय लोणी कडवणं होत नाही. आणि तुम्ही पाहू शकताय बघा इथे ना आहोनी खूप छान अजून भाजीपाला आणलेला आहे, दोडका आणलेला आहे, आपला दुधी भोपळा, टोमॅटो, बीट, आणखीन ढोबळी मिरची वगैरे सर्व भाजीपाला आणलेले आहेत. आणि आता ते मी सर्व ना कारण आता पावसामुळे ना सगळं असं भाज्या वगैरे ना चिखल वगैरे असतात, म्हणून मी ती काय करते स्वच्छ पाण्याने वॉश करून ना फॅनला हवेला वाळू घालते, म्हणजे जेणेकरून पाणी राहतं का म्हणे. आणि आपण फ्रीजमध्ये व्यवस्थित कॅरीमध्ये ठेवून ठेवलं ना आपल्या भाज्या छान आठ दिवस तरी टिकतात. आणि चला आता मी वांगी वगैरे आणलेले, ताजी फ्रेश वांगी. मला ना भरली वांगी फार आवडते, म्हणून मी काय करते ना जास्तीचंच भा वांगं बनवते, भरलं वांगं, कारण आईंना आणि मला ना जास्त आवडतं. आणि ते बघा भेंडी आणलेली शौर्यासाठी, वांगी तरी खूप छान आहेत, असे काटेरी वांगे आहेत. आणि काटेरी वांगे ना खायला एकदम टेस्टी लागतं बरं का भरली वांगी बनवल्यानंतर. हे बीट आणलेलं आहे बीटचा पराठा बनवण्यासाठी, आणि दुधी भोपळा आणलेला आहे दुधी भोपळ्याचा पराठा बनवण्यासाठी. दोडके असतात आमचे, हे दोडक्याची चटणी बनवण्यासाठी. एवढा स एवढाच भाजीपाला आणलेला आहे. परत म्हटलं सगळी क्लिनिंग वगैरे झाली ना परत नंतर भाजीपाला घेऊन या. आता थोडासाच भाजीपाला आणला म्हटलेला आहे. आणि कोबीची भाजी बनवली थोडी, कारण आहो ना आवडत नाही कोबी, म्हणून इथे अजून परत मी भरलं वांगं बनवलं तिखटाचं. त्यांना फार आवडतं बरं का तिखटाचं भरलं वांगं, मला तरी खूप आवडतंय. मी एकपेक्षा दोन तीन वांगे तरी खाते, <laughs> मला तेवढं आवडते बरं का भरलं वांगं. आणि हे बघा कपडे सर्व ना बाहेर वाळू घातले होते, सर्व धुवून वगैरे पाण्यात घातलेले साड्या वगैरे कपाटातल्या, ते पण मी म्हणजे आंबटवले होते, मी फॅनला हवेला वाळू घातलं.
आणि आता चला सर्व साड्या वगैरे मी घडी घालून घेते. आणि ही माझी ना खूप फेवरेट साडी आहे, म्हणजे मी लग्नाच्या आधी ना मी मला जेव्हा केव्हा बघायला यायचे ना ही साडी मी वेअर करायची. आणि तुम्ही पाहू शकताय बरं का. आणि तेव्हा किती हे नऊशे रुपयाला भेटलेले आहे. फक्त ह्याच्यामध्ये ना असे स्टोन आहेत छोटे छोटे.
आणि हे सर्व कपाटामधल्या साड्या होत्या, हे थोड्याशा त्याचे बॉर्डर वगैरे ना जाड होते, लवकर सुकल्या नव्हत्या, म्हणून मी आता ना रात्री बघा नऊ वाजता घडी घालायला घेतलेले एवढे कपडे सर्व. आणि आता चला ही सर्व कपडे ना घडी घालून वगैरे व्यवस्थित ठेवून देते. आणि शौर्याचा होमवर्क पण मला घ्यायचा आहे. आणि शौर्याचा होमवर्क वगैरे झाला की परत मग आपलं हीटरचं पाणी वगैरे ते भरणं, आणि परत सकाळ कधी होते काय माहीत नाही, आपला वेळच भेटत नाही बरं का महिलांना तरी. तितकी कामं असतात. ह्या दसरा आला की नाही काय काम काय नाही हे काही सुचतच नाही आहे, दिवसभर आपल्याला वेळ पुरतच नसतो. आणि बघा आत्ता रात्रीच्या नऊ वाजले तरी माझं अजून काम काय आवरेना झालेलं आहे. आणि आता मी सर्व ह्या साड्या वगैरे सर्व घडी घालून ठेवते. आणि आता दोन तीन दिवस झालं प्रत्येकाच्या घरावरती कपडेच कपडे दिसू लागलेले आहेत. आणि परत पाऊस येतोय, परत आपल्या रूममध्ये असतात, परत बाहेर पाऊस कमी, हेच चाललेलं. दिवसभर वेळ काय असं पुरेना झालं आहे, कारण आत बाहेर आत बाहेर घरात ना करूनच कंटाळा आलेला आहे. कारण आपण ऊन पडले की परत बाहेर आणतो, परत पाऊस येताना परत रूममध्ये टाकतो, असं करून ना वेळ काय अजिबात पुरेना झालेला आहे. आणखीन आता फक्त ना वाकळा वगैरे एवढंच राहिलेलं आहेत. आणि शाल वगैरे थोडेफार होते ते धुवून ठेवलेत. आणि वाकळा सकाळी बघू आता, उद्या सकाळी वगैरे धुवून ते एवढं वाळू घातले की झालं, मग आपला दसरा पूर्ण होऊन जातो. आणि ताकातला ढोकळ्याची recipe आणि आजचं माझं रुटीन तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.